पोऱ्या गावना डोळ्या मारा ना.
अहो शेंड्या.
शेंड्या गावना डोळ्या मारा ना, असं असं करायला. माठातील माझ्या दही चाखलं, माठातील माझ्या दही चाखलं, माठातील माझ्या दही चाखलं.
दही अनग चाकला, पोटातील माझ्या दही अनग चाकला.
नंदाचं कार्ड लय बाय करड, नंदाचं कार्ड लय बाय करड, नाही माझं ऐकलं, येणी येणी नाही माझं ऐकलं, त्याने त्याने नाही माझं ऐकलं. माठातील माझ्या दही चाखलं, माठातील माझ्या दही चाखलं, माठातील माझ्या दही.
ज्याप्रमाणे अंधार गावाची यात्रा आज संपली आणि यात्रा भरलेली आहे, त्याप्रमाणे आपल्या गावाची यात्रा जवळ आली. आपण काय नियोजन करत नाही, काही यात्रेचे काही पंच कमिटी एकत्र होत नाही.
बरोबर बोललात तुम्ही.
मग
दोन वर्षापासून गावाची यात्रा बंद होती.
हा.
चालू वर्षी गावकऱ्यांचा विचार झाला की चालू वर्षी आपली गावाची यात्रा भरवायची.
बरोबर.
यात्रा भरवायची असते एका माणसाचं काम नाही. गावाची पाहिजे पंच कमिटी. पंच कमिटीशिवाय यात्रा भरू शकत नाही.
बरोबर बरोबर. हा.
हा गावात छोटा मोठा कार्यक्रम हा येऊ शकत नाही.
बरोबर.
या ठिकाणी आपण दोन मित्र जमा झालेला आहोत.
हो.
जीवाचा जीवलग मित्र कोण? आपले फकीरा लक्ष्मी सिंह.
फकीरा. बरोबर, बोलून घ्या त्याला. राम राम.
राम राम.
अरे काय मित्रांनो,
अहो, गावाची यात्रा जवळ आली, काय नियोजन करता का?
काय झालं?
सालाबादप्रमाणे गावाची यात्रा आणि यात्रा निमित्ताने काहीतरी छोटा मोठा कार्यक्रम ठेवायचा आणि देवाला जवळ काहीतरी कार्यक्रम करायचा.
बरोबर.
कार्यक्रम कशाचा करायचा?
अरे तमाशा.
आणि करा मला उठणार सुटणार का तमाशा, उठणार सुटणार का तमाशा.
बापरे, अरे मग काय आला भाऊ?
दुसरं काही शेकानी झाला तुमचा डोकामा.
अरे तमाशा म्हणजे कसा पंचरंगी असतो, त्याच्या सर्व असते गण गवळण लावणी.
हो भो, या वरीतले माले भाग लेणार नाही.
नाही
गावना लोक काय करतात?
असं करू नको.
नाही रे, मागला वरीच्या तसंच व्हाय ना.
काय
बाई या दोन तीन तुमले तिन्ही धरले फाया गोया करायला आहे.
बरोबर बरोबर.
कारण येन पा वही पेन येना येत ना पाई हिसाब होता बटा. यांनी बाय नाव लाल डोकी ना रानकी बाई ना पैसा काही घ्या झाला बट नाव झालं मनावर ना.
अरे राणी मुलीला बी वर्गणी द्यायला राहतो.
आणि मा ती बाईनं नाव तडे लिखेल होतं वही मा.
बरोबर बोलला ना तो. हा
मी ती बाईले बोलाल का ती बाईने मला धमकाची सांग येन पा दिल होती म्हणे अकराशे रुपयाला पावती.
बरोबर आहे, बरोबर.
आणि बाई अहो जत्रा मग खर्च करी ना झाला.
असं भाऊ मी यावरीतले काही भाग लेत नाही रे.
असं करू नको.
काय करतात भाऊ, गावना लोके गोड बोली आपला आत्मा सत्ता ती देतस.
बरोबर.
आपलं काय सांगतात, तमाशा तुम्हीच लावा, तमाशावाला जेवण ना तुम्हीच देखा,
हा, चहा पाणी सर्व काही तुम्ही देखा, तुम्ही करा भो, तुम्ही जा भो.
त्यातनं पटत सवय तुम्हीच करा भाऊ, पेन देवाली बी तुम्हीच जा. आपण काय करतात भाई, आपला आत्मा सत्ता जास, आपले मोठा की पणाई जास.
हा हा, बरोबर.
आपण तमाशावाला के बेन देवाला चालना जातस.
चालला जात.
तमाशावाला कडे गौत का, तमाशावाला की आपण काय सांगतात बेन देवान टाइमले, ओ तुम्ही आमना गावने बेन ल्याव, पन्नास हजार थोडी साठ हजार ल्या, पण आमना गाव मा या.
हा, काय ल्या बिंदास ल्या, साठ हजार ल्या या.
आमना गाव इथला शांत आहे, इथला धार्मिक आहे.
आमना आमना गाव सारखं गाव कुठेच भेटाव नाही.
आमना गाव मा अजिबात होत होत नाही, अजिबात फस फस नाही, अजिबात काही होत नाही.
नाही नाही, दारू पिन धिगाणा कोणी घालत नाही.
अरे सुई पडी पण
हा, आवाज येत नाही.
आवाज येत नाही. असं आमना गाव शांत.
बरोबर
आपण तमाशावाला पैतले पड ऐकर देतस.
बरोबर आहे.
तमाशावाला बिचारा गोड बोला मग आपला मग ही जातस.
लई जात.
तमाशावालातले वाटत जाऊ दे साला पुढारी भक्कम आहेत, बाकीना गावनं काय नाही.
हा, काय लेणं देणं आहे,
पुढारी भक्कम राहणार म्हणजे गाव बरोबर शांत करतात.
शांत बरोबर करतात,
आपला भरोसावर तमाशावाला गाव माही जातस.
हे लागतात.
तमाशामा जवान जवान पुरी राहतीस, दिन्या पट्या गंजा फटत टिकतीस, रातण्या पद पद पावडर चोपडी लेतीस.
हा, बरोबर बरोबर. हा,
या तोंड्यातल्या असं वाटस काय चिकण्या तिकी राहण्यात पा
नाही ना सकाळी मा माधुरी दीक्षित लागी मा.
असा कसा फाफलाय जातस भाऊ.
हो.
संध्याकाळी तमाशा चालू होणार टाइम रास.
हा
मग म्हातारा म्हातारा माणसे शानी शानी मंडळी यातले गोडी कसानी, कोणले वरनाट्यनी, कोणले पवाडानी, कोणले लावणीनी, हे का नको.
हा, वक त्यांनी कोणले. बरोबर बरोबर. हा,
बिचारा म्हातारा माणसे पुढे जागा समय पटीले तर अय थय थय बिचारा म्हातारा माणसे पुढे जागा समय पटीले तर.
बसले तर हो
मग भाऊ आपला सारखा गंदा मंदा राहत, जत्रा मा काय दारू चालूच रास, गंदी मंदिर टाशी लेतस आणि मग त्या गर्दीमा पाय खुपसतस.
काय करतो, चालूच राहत. हा, तगड्या तगड्या कुतडी कथा विचारतात.
मा टाकतो तो टाकतो डोफारमा किडा पाडतात.
वा बा बा, साधी चढेल रात का त्याले.
आय वसर आय वसर बैठा म्हातारा बटेल राहतस.
हा,
त्या बी म्हणतात चला या नालायक ना आपला हात पाय तोड टाकते रे, उठा चला आटिंग आणि मागे चला.
चला उठा, मागे जाय बटा,
बिचारा म्हातारा लोके उठतात काना कोपरा माझा बटतस.
मागे जाय बट्टा.
मग आपला सारखा तरुण तरुण पोरे पुढे ही बटतस, पोरी पुढे नाचाले उन्हे कोणी बॅटरी चमकाडस, हा कोणी चिट्टी वाजस, ज्याला नाचता येत नाही तो बी गंजा मंजा तंगड्या फेकी देस.
हा, उड्या. बरोबर. लेझर बॅटरी शिट्टी वाजत लगेच जात काय
आणि मागणाले कधी तकलीफ वय नाही तो मजबूत डोर गुंब घाली खाले बटाटे.
वय नाही आले बटाट हा हा, ये बोलला.
एवढंच नाही भाऊ, आता येवला मोबाईल निघेले. हा असा मोबाईल निघेले आता फॅशन जायले तमाशा माई.
बरोबर. हा, बरोबर.
पोरी पुढे नाचाले उन्हात खपाखप खपाखप मोबाईल काढतस, कोणी फोटो काढस, कोणी व्हिडिओ काढस, काही काही तर आजार राहतस ना त्यातला त्यातला मी चकतस,
पुण्यात ना. हा हा, त्याचं त्याचं दोन्ही सकाळी येतात त्या.
त्यातनं त्यातनं थोबडं काढले तर मग तिचे हे करतात ते काय.
हा.
देखा देखा हो.
भाऊ मन मन तिथला फोटो काढले तर व्हिडिओ काढले तर गॅलरी पॅक करले तर दुसरा दिन तमाशावाला बट पिढ्या रावरी चालना जात मग गाव मका लोसन राहा पुरा गाव सुनाट पडी जास.
क्या करले तर चालना जात नुसता काग देवडतच भाऊ. हा हो
भाऊ मग व्हिडिओ शूटिंग काढणारच नाही, चित लागस का गाव मग त्यात मनमा खुरखुरीत राहत ना.
कशाला लागी बाहेर रात्र जास्त ते पती खुदकुदी राहत.
मग चार पाच जण जमणार का, कोणी ग्रामपंचायत ना वट्टा धरले, कोणी शाळा ना वट्टावर चाल, कोणी वावर मा चालना जात.
हा कोणता धरले शाळा चालला जात झाड खायला चालला जात.
मग जास्तीत जास्ती शूटिंग करेल राहतस ना, ही एक एक मोबाईल निघतस.
हा बाहेर निघतस मग.
बाय काय नाचे झाली ती आरती मन पाहते के ती लोसन बी देखत नाही त्यांपा.
हा मग कचाल ते किती तिने नाचा बरं.
ती बिचारी पोटनासाठी नाचस, पण यांनी मननी समाधानी.
हा बरोबर.
बाय काय नाचे झाली, काय कपडा होता जरा.
हा
आता पोटू दे का मनी दे का मग चड्ड्या गंध्या पडत करता.
नको नको गड्या, अरे असं नको रे भाऊ.
त्या करता भाऊ एक काम करा, बंद करा तमाशाना खेळ आणि काहीतरी धार्मिक कार्यक्रम आणा गड्याव.
काय आणि अरे धार्मिक कार्यक्रम कोणी ऐकत नाही भाऊ तरुण पिढी.
अरे म्हातारा तर ऐकतील ना, अय गावना फायनी करत नाही रे.
म्हातारा म्हातारा.
हा
मी स्वतः खर्च करतो दहा म्हातारा मात्र चाडे धार्मिक कार्यक्रम आणतो.
म्हणजे यंदाला खर्च स्वतः करशी आणि त्यांना माणसांकरता धार्मिक कार्यक्रम लायशी.
धार्मिक कार्यक्रम
धार्मिक कार्यक्रम कोणता भाऊ?
पिप्पी पिक्चर.
बडा दल्ला सगळी जातील ना रे.
ओ पिप्पी पिक्चर यांना लॉंग फॉर्म काय होत माहिती का?
काय?
भक्त प्रल्हाद, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
अरे मावली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली नामना माऊली तुकाराम तेरे टोकोरा याला.
चांदबा टकोरा. हा एक काम करा रे, यात्राशिवाय तमाशाला शोभा नाही.
काय रे? बरोबर आहे.
हे का नको तमाशा जाणू, पण
हा
अरे
गावात सर्वात पहिले दारू बंद असली पाहिजे, सट्टा बंद असला पाहिजे, पत्ता बंद असला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
या तीन चार गोष्ट कधी नसल्या तर गाव एकदम शांत असतं.
यात्रा आणि यात्रा सुरळीत आनंदित पार पडते.
एक काम करा, चला तमाशा घ्यायला आजनाळला.
हा आता तमाशा चालू आहे.
मला माहिती आहे ना, मी सकाळी पोस्टर पाहिलं, लय भारी तमाशा आहे, सुनंदाबाई कोचुकारे.
कोणाचा रे? कोणाचा? अरे कोणाचा आहे? नको रे,
माझ्यापर्यंत येऊ दे रे.
देख रे.
अ तुनी माय ना म्हैस ना पाडलो,
नाही चालस का?
तुमच्या तडावर नुसता पाय बी ठीक ना आगी दिवशी झाला तो.
आई गोष्ट कर.
अय पण तमाशावाल्यानं आपलं काहीतरी वजन इम्प्रेशन पडलं पाहिजे,
हा मुद्दाचा प्रश्न आहे.
बरोबर.
आहे का नको?
बरोबर. हा
इशी मी तुम्हाला उद्दा वाटून देतो, आहे का? तुम्ही आडे उद्दा वाटी देसू तडे फापलालपणा करा ना.
हा
नाही नाही नाही.
नाही.
हा तू वय सरपंच, चष्मा तोडा वरकर वय मागे
हा चालेल चालेल. बरोबर.
तुम्ही चेअरमन दव्या कपडा घालतो बरं.
झालो मी चेअरमन.
हा या म्हशी चाराना कपडा नको ठेवतो.
मी हा
तू कोलाटी आपला
तलाठी तलाठी.
तलाठी तरी
हा चला तलाठी तलाठी पोलीस पाटील आणि मी रे
आणि मी बरोबर.
तू गावाचा नाम्या कोतवाल.
अ तुम्ही बहीण तुम्ही बटा मना वरला मानली तकाल लाठी राहणार चला
अरे पंच कमिटी मा तो बी पाहिजे, तो मुद्दा नाही.
तो कसा
सरपंच पोलीस पाटील चेअरमन यातले कोणी विचारत नाही.
हा
पहिले ग्रामपंचायत मध्ये का तुम्हाला कोतवाल करताय त्याला बोलावा.
अरे चला शिपायले मान राहत पहिले.
हा पाच पंच कमिटीला कोणी बाहेर ना उन्हा पुढारी तो कोतवाल कसा आहे, मग तो कोतवालला सांगतो का फसगलात पिवर ज्या ठेव.
हा बाई पिवर दूध पहिले तो दासडी देख
हा रात्री तमाशा चालू आणि पहिले पोलीस बंदोबस्त येत भाऊ.
पोलिसातले कधी मटन चीज आणणार आहे ना, अर्धा कोंबडा तोच काय चीज नका नाही चीज नका नाही हो बो बरं आहे रे मी कोतवाल.
कोंबडा दिला अख्खा द्या बा. हा बरोबर आहे.
हा
आम्ही राममान्यावर जेव्हा धुळाला जाणार तिथं तू बाहेर थांबायचं, रावटीच्या बाहेर जिथं आमच्या चपला काढलेल्या आहेत तिथं तू थांबायचं आणि आम्ही तिथून तुला जोराने आवाज देणार, काय रे राम्या.
हा बर हा हा मी काय म्हणायचं एवढंच आहे.
जी दादा साहेब एवढंच.
चला मग मागे
चला
गेलो समजा आपण धुळे किंवा अंमळनेर आले तमाशेवाले, तुम्ही त्यांच्या रावटीमध्ये जाणार, गादी पलंगावर बसणार, चहा पान सिगारेट घेणार, रुबाबात मला आतून आवाज देणार, काय रे राम्या एवढं देणार यान पुढे काहीच नाही.
गेलो. धुळा किंवा म्हणे आले जाणार, बसणार, घेणार. अ- जी दादा साहेब एवढंच आहे. नाही.
चल
हुशार आहे तो. कोणी नाही मग
अरे हुशार काय करणार ना काका हो बाई आडारी पुढारी तो आणि आपल्या वाकाडत नाही चालणार तरी दवाला ते.
काय बाई ना असं कर ना का तो. चला आता एक धावत बोलू द्या.
गेलो समजा आपण धुळे किंवा अंमळनेर आले तमाशेवाले, तुम्ही त्यांच्या रावटीमध्ये जाणार, गादी पलंगावर बसणार, रुबाबात मला आतून आवाज देणार, काय रे नाम्या बाई हात थोडा वाटणार आहे असं आता शिकाडा चला माले.
हा वा वा बसणार, येणार. अरे ना अहो पुरावा कारण मागेशे बरं भाऊ.
बरोबर आहे बरोबर आहे.
त्यांना औषध येऊन मी तुम्ही त्याला सांगा नाही आणि मी त्याला दाखवत बी नाही, मी त्याला दावावणी, तुम्ही फक्त सांगा नाही बरं.
लय बोला नाही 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 जाऊ नको. बरोबर.
हा
गेलो समजा आपण धुळे किंवा अंमळनेर आले तमाशेवाले, तुम्ही त्यांच्या रावटीमध्ये जाणार, गादी पलंगावर बसणार,
गेलो. आम्हाला आले. जाणार, बसणार.
तुम्ही बहीण आणि निसना गाडी लागीन चला ना चला.
ए, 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 पुढलं बोल पहिले.
काय अर्धी एस टी नाही
ते गाडी बाजमा. अरे पुढे बोल,
स्पेशल गाडी करीता तुमच्या देवाले
खरं इशी जरा इथून चवय काही नाही कर
पुढे बोल.
कसं नाही तोंड फोडू का झाला तुम्हाला बाई ना कवर ना आमले वाकडत नाही चालला ना झाला तू तुम
या चपला चोर आणि चला जत्रा माहित काय गर्दी काय गर्दी काय गर्दी.
तुम्हाला काही माहिती का? आज आपल्या गावाची यात्रा, यात्रेमध्ये देवी देवाचं दर्शन घेणार, तू देवीला कुठला नवस करशील?
मी पाया पडणार.
तू ग?
मी फुलं घेणार.
तू ग?
मी नारे घेणार.
सगळे
आम्ही सर्व नमस्कार, तुम्ही काय नमस्कार शान?
तुमचा हलका हलका नवस मी नाही करणार.
मग
कोणी म्हणे पाया पडणार, कोणी म्हणे अगरबत्ती लावणार, कोणी म्हणे नारळ पडणार. माझ्या वया मनाला शोभेल मी असं नवस करेल. ए अंबिके माता,
उपडी जाशी ना.
ए, मला मारू राहिले का काय तुम्ही उपरी जाशी म्हणे.
मग
हे माझी माता, मला सोनं नको, चांदी नको, हिरे नको, मोती नको, काही नको, काहीच नको.
मग काय पाहिजे?
आंधळा माझ्या एवढा चालला तेवढा मला नवरावी झाला.
बापरे, त्यांना पाया सोडू द्या भाऊ. भाऊ,
अरे बिचारा म्हातारात आज लिमात मजा रास रे.
अरे सगळा पुरुष चांगला नमस्कार. अरे दल्ला माणसाचं का पण लाईन मार राहिली
जुना लोकांची म्हणती खोटी नाही.
कोणती रे?
जवान म्हणत नको नको आणि आता म्हातारा म्हणा आखो आखो
हा, अरे खोकले म्हणतात त्या.
सारखा बाजूला. ओ बाई, ओ ताई, ओ अक्का, जीजी. अरे ना मग चुरेड बिडेड कुची आले रे.
येडी दिसेल आणि मला येडी. भाऊ
ही येडी आणि बाकी नाही पड्या मुख्याची किराणा चला.
भाऊ, या आपल्या भागातल्या दिसत नाही, या परक्या गावच्या दिसत आहे आणि कुठून तरी पळून आलेले आहे.
हा हा बरोबर.
मित्रा, या मुली जर यांच्या घरून पळून आल्या असतील तर
डायरेक्ट बोलू का? पळत पळत तिच्या घरी पोच करणं आपलं काम आहे.
आपण पुढारी आहेत ना
Oh no, oh no, oh no, oh no.
मित्रा.
यात पटी नाही राहणार बाबा.
या मुली जर यांच्या आई वडिलांकडनं पळून आल्या असतील तर
तिच्या आई बाबाकडे घेऊन जाणं सुद्धा आपलं काम आहे.
Oh no, oh no, oh no.
याला पटी नाही राहणार रे भो.
भाऊ, आणि या मुली जर यांच्या नवऱ्याकडून पळून आल्या असतील तर
तिच्या एक एक नवऱ्याकडे घेऊन जाणं आपलं काम आहे.
Oh no, oh no, oh no, oh no.
वा वा वा. आणि मित्रा, या मुलींना जर नवरे नसतील तर
बाय आपण जाऊत ना रे.
Yes, yes.
I I बरं याचेच मग राहणार साला. ओ रुपलाल बो, ओ शिवलाल बो, अरे ना मीटर बंद करा रे.
भाऊ,
जनरेटर ना माईक कोकाय राही
ती येडी दिसते मला, जाऊ दे. मी काय म्हणतो, बोल बाय.
डायरेक्ट बायको बोलत तुले. ओ ताई, अक्का, मावशी, हम्म, हा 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 ही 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 बायको.
बायको म्हणतो आम्ही काय तुला बायको आहे का का रे?
हा बायका साल्याला तिकडनं जरा तिकडनं जा.
बाय ना गदाडा मैकला आता मारतो बरं तुमचे.
अरे काय करतील आम्हाला बायका म्हणतो तुला लाजा.
बायकाने मग चार पायाच्या घोड्या आहेत का?
ए, बायका नाही आमच्या नवऱ्याच्या.
हा
तुझ्यासारख्याचं ऊ.
नामदेव कोतवाल लिहू,
आपण
नामदेव साहेब लिहू.
हो
ए जगात जाती किती आहेत का? वर कोणच्या? श्री हरी, श्री हरी उर्फ नवराणी, नवराणी. तुम्ही कोण, आम्ही कोण?
ए!
आई रातले दोन नंतर भुकजो मधमा बुकनाना जत्रा मग उपटी मारते बरं तुम्ही.
आता दुकाना नाही काय जाऊ दे रे गोमा.
तुमचा नवरा झाला तू माझा मुलगा.
नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. सुनंदा कचरे धुळेकर, शुभम कुमार धुळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ. तमाशा मंडळ आले आम्ही.
तमाशा मंडळ आहे.
Yes sir.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला ओळखलं?
नाही,
आम्ही आमच्या गावाचे जिवंत माणसं,
आम्ही सगळे मेलेले.
जिव्हाळ्याचे माणसं. यांना ओळखलं बाई?
हे कोण?
आमच्या गावाचे सरपंच साहेब पहिले होते, आता नाही.
अहो नमस्कार सर. आता काय नाही.
गावामध्ये एक लाख रुपयाची अफार तफार केली, गाववाल्यांनी मजबूत ठोकला काढून दिला वैर.
ओ my God.
आता म्हशी चाराना कामे करत असतो.
हा का?
चेअरमन साहेब पहिले होते, आता नाही.
ओ नमस्कार सर. आता काय नाही.
गावना येला की एक टाका घ्या बहिणीने. आता पान टपरी चालव निमगुळले. तलाठी तलाठी इथला फापला नाही पहिले होता, आता नाही.
नमस्कार नमस्कार. आता काय नाही.
सयासमा कोटा आहे करे साला पलता ना काढ ना.
हा का?
आता बँड मग थाप डोल वाजत फिरत.
आपला परिचय द्या आप्पा चांगला.
कोटिंग देऊ, कोटिंग देऊ,
हा अरे तुम्हाला मन पाहिन द्या.
तुम्हाला
मन पाहिजे.
आ
बाई मूर्ती लहान कीर्तिमान.
आ
आमच्या गावाचे पोलीस पाटील
औ नमस्कार बाई.
नमस्कार.
पहिले होते, आता नाही.
आता का नाही?
कुत्रीवर बलात्कार करताना सांगतो.
चांगला परिचय द्या त्याला.
अरे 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 शी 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 शी. हे पांडुरंगा, हे विठ्ठला, नको नको नको.
हे सर्व नाशेले बाई.
सगळे आज तुमचा परिचय नाही दिला.
मी है ना, मी जिल्हा अध्यक्ष आहे.
हा आम्हाला वाटत तुम्ही जिल्हा अध्यक्ष नाही.
तुम्हाला वाटत नाही माझं वजन आणि इम्प्रेशन दाखवू?
हो.
बाजूला थांबा.
काय रे नाम्या?
जी दादा साहेब.
अगं तुम्हाला काय माहिती का, खरंच जिल्हा अध्यक्ष साहेब आपल्याकडे आले आहेत. हे असे आहेत. चला आपण काहीतरी घेऊया.
ओ सर, आम्हाला काही चहा.
हाय, हॅलो हॅलो हॅलो.
हॅलो. किती आला होता भाऊ? अहो जिल्हाध्यक्ष साहेब, आम्हाला काही चहा वगैरे सांगा.
हा, अरे मॅडम चहा काय घेता, थंड वगैरे घ्या ना.
थंड नको, आवाज बसतो.
मिरिंडा जोर का धक्का धीरे से लगे.
ते मिरिंडाने आवाज खराब होतो.
चहा पिता का?
अरे खंड्या जाय रे बेटा, यांना चहा सांगून ये.
अरे गावातला अडाणी पुढारी तू झाला ना, मला कोतवाल करून टाकला हरामखोर तुम्ही.
चिकडे.
एक काम करा बाई, आम्हाला जरा हाजरी दाखवा. तुमची हाजरी आम्हाला पसंत आली, आम्ही तुम्हाला शर्ट सुपारी देऊन टाकू.